आले तुफान किती जिद्द घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. काटच्या वाटवरी दुश्मन भी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल RN Creationच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो ॲटिट्यूड स्टेटसवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण बघा. त्याचबरोबर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे मटेरियल आहे म्हणजेच beatmark project link, shake effect project, त्याचबरोबर अदर मटेरियल आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटवरती आपल्या दिलेलं आहे. तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी आपण Alight Motion ॲप्लिकेशनचा यूज करणार आहोत. तर Alight Motion ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल किंवा बिना वॉटरमार्कचं तुम्हाला हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ॲप्लिकेशन मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि नंतर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओसाठी तुम्हाला वीस लाईकचं टार्गेट दिलेलं आहे, तर वीस लाईक मित्रांनो पूर्ण करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्या इन्स्टा पेजला जर फॉलो केलं नसेल तर इन्स्टा पेजला पण आपल्या फॉलो करून घ्या, कारण आपण तिथे डेली रील्स अपलोड करत असतो. तर मित्रांनो जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, Alight Motion ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. Alight Motion ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला जे इम्पोर्ट केलेले बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ह्या प्रोजेक्टच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला तुम्ही प्रोजेक्ट केलेले आहेत ते तुम्हाला इथे दिसून जातील. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने सॉन्गवरती बिटमार्क ॲड करून दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढची स्टेप काय करायची आहे, तर तुम्ही कोणत्या फोटोवरती व्हिडिओ बनवणार आहात तर तो फोटो तुम्हाला सर्वात पहिला इथे ॲड करायचा आहे. तर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जाऊन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा ज्या इमे इमेजवरती व्हिडिओ बनवणार आहात तो इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथे थ्री डॉटवरती जायचं आहे आणि तुम्हाला फिल स्क्रीनचं ऑप्शन दिसून जाईल, तिथून तुम्ही फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याची लेंथ व्हिडिओच्या एंडपर्यंत ह्या आयकॉनने वाढवून घ्यायची. तर अशा पद्धतीने वाढवल्यानंतर तुम्हाला आता बीट ह्या राईट राईट साईडच्या आयकॉनवरती यायचं आहे आणि तुम्हाला बिटमार्कवरती इमेजेस हे ह्या आयकॉनने कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला बिटमार्कवरती इमेजेस कट करून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने बिटमार्कवरती इमेजेस कट करून घेतो. मित्रांनो एवढी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या बीटवरती यायचं आहे, म्हणजेच पाच पॉईंट पंधरा या सेकंडच्या बीटवरती आल्यानंतर तुम्हाला त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तो इमेज तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट केल्यानंतर तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने एक इमेज दिलेला आहे, तर तो इमेज आपल्याला नेक्स्ट मार्क नेक्स्ट बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर व्हिडिओवरती इफेक्ट लावायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्ही जी शेक इफेक्ट प्रिसेट आपल्या वेबसाईटवरतून इम्पोर्ट केली होती ती ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इमेजवरती इफेक्ट लावून दिलेला आहे. तर पहिल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, थ्री डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, आपली बिटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर जो तुम्ही पहिला इमेज ॲड केला होता त्या इमेजवरती इफेक्टवरती येऊन थ्री डॉटवरती येऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर दोन नंबरवरचा इफेक्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रिसेट ओपन केल्यानंतर दोन नंबरवरच्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्ट आपली लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरवरच्या इमेजवरती यायचं आहे आणि ह्या ह्या आयकॉनवरती येऊन तुम्हाला इफेक्टवरती येऊन थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो पेस्ट इफेक्ट केल्यानंतर इथे मूव्ह अँड ट्रान्सफरचा ऑप्शन दिसून जाईल. तिथून तुम्हाला थोडीशी त्याची साईज वाढवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ती साईज वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपली शेक इफेक्ट प्रिसेट पुन्हा ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो परत तीन नंबरवरचा जो इमेज आहे तर त्या तीन नंबरवरच्या इमेजवरचे इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत. तर कॉपी केल्यानंतर परत आपली बिटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर जो तीन नंबरवरती इमेजेस आहेत तर त्या तीन नंबरवरच्या इमेजेसला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेणार आहोत. तर इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक इमेज सोडायचा आहे आणि नेक्स्ट इमेजला हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. एवढी प्रोसेस केल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला लास्टचा इफेक्ट राहिलेला आहे तो म्हणजे आपण लास्टच्या इमेजवरती यायचं आहे. लास्टच्या इमेजवरती आल्यानंतर थ्री डॉटवरती जाऊन आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पर पुन्हा आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट आपली ओपन करून घ्यायची आहे आणि आपल्याला जे राहिलेले दोन इमेज होते त्या दोन इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो राहिलेल्या इमेजवरती मी हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ एडिट करताना कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर मला इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामवरती मेसेज करू शकता, मी ते ते तुम्हाला रिप्लाय देईन. त्याचबरोबर व्हिडिओ मित्रांनो हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेट पुन्हा ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर ब्लिंकची तुम्हाला लेअर दिसून जातील जाईल. तर त्या ब्लिंकच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे ह्या आयकॉनवरती येऊन तुम्हाला कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ॲटिट्यूडचा बीटमार्क तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दुसऱ्या नंबरच्या बीटवरतीच म्हणजे दहा पॉईंट दहा दहा पॉईंट दोन सेकंद ह्या बीटवरती येऊन तुम्हाला ही लेअर आपल्याला पेस्ट करून घ्यायची. पेस्ट केल्यानंतर त्याची लेंथ आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वाढवून घ्यायची.
तर मित्रांनो असा काय तुमचा इमेज व्हिडिओ होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक P N G text image add करायची आहे. तर मी प्लस आयकॉनवरती जाऊन P N G text image add करून घेतो. अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला त्याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्याची साईज इथून तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुम्ही ठेवू शकता. आणि त्याची लेंथ मित्रांनो व्हिडिओच्या पहिल्या बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्या बीटमार्कपर्यंत त्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे असा रेडी झालेला आहे. तर मी पहिल्या इमेजला थोडंसं खाली मूव्ह करून घेतो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ असा पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लोगो ॲड करायचा असेल तर लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणताही लोगो तुम्ही यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा लोगो जो काही तुमचा लोगो असेल तर तो लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो लोगोची साईज हीच कमीच ठेवा, जेणेकरून तुम्हाला दिसण्यास पण चांगलं वाटेल. साधारणतः मित्रांनो लोगोची साईज एवढी ठेवा आणि त्याला अशा पद्धतीने सेट करून घ्या. त्यानंतर त्याची पण लेंथ व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यास या शेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुमचा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.